गावामध्ये तुमच्यासाठी प्रस्थापित केली. आमचे सगळे मित्रमंडळीच आहे, मंगेश भाऊ, गुरुदास भाऊ, अंकुश भाऊ, सुधीर भाऊ, भजन मंडळी संपूर्ण नेहमी एका फोनमध्ये तयारच आहे. असं म्हणत नाही कधी जीवनात का बा महाराज आमचं असं आहे, नाही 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 रेडी. पण एवढं आहे का दत्तगिरी महाराजची देण आहे तुमच्या करजगावाले. काय आहे देण आहे का? याच्यासारखे गायक आहे, याच्यासारखं पाठांतराचं चिंतन आहे, दिंडी आहे, दिंडीचं चिंतन आहे, वादक आहे, कीर्तनकार आहे आमचे मोहन महाराज लांडगे, त्याच्यानंतर आमचे मंगेश भाऊ वादक. एवढं सगळं चिं एवढं मोठं पवित्र, एवढे मोठे रत्न एका गावामध्ये होत नाही. तर कसं आहे, आमच्या गावामध्ये चार महाराज आहे, पण वाजवणारच नाही सापडत. त्याला बोलावं लागते बाहेरून पाचशे रुपये देऊन, चाल रे बापा वाजव, असं आहे. म्हणून सगळं आपल्या गावामध्ये आहे. ही कोणाची कृपा आहे? भगवंताची कृपा आहे. आणि लक्षात घ्या, आपल्या गावातल्या लोकांना मोठे करा, आमचं काही नाही. आम्ही येणार दोन तास कीर्तन केलं का आम्ही घराकडे. आपल्या गावातले लोक मोठे करा, आपल्या गावातले लोक आपल्याला अडती धडतीले कामी पडत, आम्हाला यायला वेळच लागत नाही काय. म्हणून याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून द्या. संपूर्ण संच मंडळी सुंदर साथ केली. आमचे हार्मोनियम वादक मोहन महाराज लांडगे धन्यवाद.
बोरपी महाराज
बोरपे महाराज खूप खूप धन्यवाद. सुंदर दिंडी मग आणि मी पाहिली, त्याचा आनंद वाटला.
कडू
कडू महाराज सुंदर यांनी गायनाचं साथ संगत केली.
हे कडू
सेकंड कडू जय जय भाऊ कडू,
निखिल कडू
निखिल, हा निखिल भाऊ कडू यांना सुद्धा धन्यवाद.
वानखडे दिने कुरवाडे हम्म
वानखडे दादा धन्यवाद. कुरवाडे कुरवाडे दादा यांना सुद्धा धन्यवाद. आमचे अंकुश भाऊ धन्यवाद. मंगेश भाऊचे जेवढे धन्यवाद द्यायचे तेवढे कमीच आहे. महाराजचं नाव काय?
हेमंत महाराज.
सारखेच आहे मग आपलं नाव तर.
आ
हेमंत, हेमंत काय म्हणतं, काहीच नको म्हणा.
मिले सुर मेरा तुम्हारा.
हा हेमंत महाराज बिचारे राहिले बस बस बस, हा राहू द्या.
अरे
हा बिचारे हेमंत महाराज सुंदर चिंतन ऐकलं, आनंदी. आमचे व्हिडिओ शूटिंगवाले दादा, काय नाव आहे?
कुरवाडे, भगवान कुरवाडे.
प्रकाश दादा, भगवान दादा कुरवाडे, खूप खूप धन्यवाद टाळ्या वाजून द्यायच्यासाठी.
कुरवाडे
एक नंबर.
हा यायचं युट्यूब चॅनल आहे, मोठे मोबाईल असलं का त्याच्यात टाकायचं भगवान कुरवाडे आणि त्याच्या
प्रकाश कुरवाडे, प्रकाश कुरवाडे चॅनल, प्रकाश कुरवाडे
प्रकाश कुरवाडेच्या नावानं चॅनल, त्याला काय करायचं, सबस्क्राईब करायचं आणि मग ते काय वाढते, ते वाढते, आहे की नाही. आणि म्हणूनच सगळ्यांना धन्यवाद देतो आणि सर्वात मोठे धन्यवाद तुमचे. तुम्ही जर आले नसते का खंबेले कीर्तन सांगितलं असतं काय मी? हा काय झालं काका?
काही नाही झालं.
हा हा रबडे,
साऊंडवाले हा रबडे राहिले.
रबडे राहिले असं असं. आमचे रबडे दादा साऊंडवाले त्यांना सुद्धा धन्यवाद आणि सगळ्या या ठिकाणी बसलेल्या आयोजक मंडळींना सुद्धा खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी झालेली कीर्तन रूपी सेवा भगवंताच्या चरणावर मी अर्पण करतो, हनुमंतरायाच्या चरणावर मी अर्पण करतो. काही चूक भूल झाली असेल तर माफ करा आणि मला क्षमा करा. चला सर्वांनी हात वर करून, सर्वांनी हात वर करून.
गजाननावलिया अवतरला जगतारा.